थोडेसे मनातले.
नमस्कार, शुभ संध्या. आपल्या सगळ्यांसमोर आज येण्याचे कारण फार छान आहे. माझे एक फेसबुक मित्र आहे सुभाषजी तोंडुलकर, प्रतितयश साहित्यिक आहे आणि अतिशय लेखणीवर प्रभुत्व आहे त्यांची, भाषेवर प्रभुत्व आहे. हिंदी, मराठी आणि उर्दू बऱ्याच भाषातनं लिहितात आणि खूप छान लिहितात. तर त्यांची एक कथा आहे, मूठभर शब्दांची पसाभर कथा, या शीर्षका अंतर्गत ते वेगळ्या वेगळ्या कथा लिहित असतात. तर त्यातली एक चित्रकथा मी आपल्या समोर मांडणार आहे. त्याचं शीर्षक आहे ओळ. फार सुंदर कथा आहे, आवडेल आपल्याला. कोवळ्या वयातली मी पोर असेल मी फार तर पंधरा सोळा वर्षाची. कोवळं वय, इच्छा असूनही घरातील गरीब परिस्थितीमुळे मला फार शिकता आलं नाही, शिकवलं गेलं नाही. कारण काय कारण काय तर कपाळवर कुंकू आणि गळ्यात माझ्या मंगळसूत्र बांधण्याचं आद्य कारण. मुलींची अवस्था फार वेगळी नसायची पूर्वी, आता तरी थोडा बदल झाला आहे, पण पूर्वी नसायची. कपाळाचं कुंकू झालेला तो तरी कुठे सुशिक्षित होता? कपाळाचं कुंकू झालेला तो तरी कुठे सुशिक्षित होता? केवळ शिक्षित होता. बायको म्हणजे कष्टाविना आलेला आयता पैसा या विचाराने झपाटलेला, बांधलेला, निगरगट्ट, मगरूर. माझ्या आईवडिलांचं घर काय कुबेराचं घर होतं? दररोज नवनवीन वस्तूंची मागणी, दररोज नवीन नवीन वस्तूंची मागणी. आई बिचारी थिजलेल्या डोळ्यांनी आणि बाप विजलेल्या पायांनी धडपड करत होता. नाहीच पुरवणीला आलं तर माझ्या शरीरावरील जखमा वाढत होत्या, ज्या शरीरावर कमी आणि मनावर अधिक कोरल्या जाईल. एकूणच काय, नुसता काळजीचा दिखावा करणारा समाज आणि शासनाची सुद्धा मला किळस वाटायला लागली होती. गळून पडले होते मी, किळस वाटायला लागली होती समाजाची. हातात तलवार न घेताही लढता येतं, हातात तलवार न घेताही लढता येतं, हे कुठल्या तरी पुस्तकात कधीतरी वाचलेलं वाक्य हे वाक्य, या वाक्याने माझ्या मनाचा ठाव घेतला. आणि आज पहिल्यांदा सासरच्या दरवाजा बाहेर पडताना अमानुषपणे छळ करणारे पती आणि सासरे पोलीस स्टेशनमध्ये कुलूप बंद केलेले आहेत. लोक काय म्हणतील यापेक्षा या संकुचित वृत्तीसाठी मी कुठे आदर्श होते या विचारातून मी आज एक आदर्श झाले. आता पूर्ण जग मला सृजन नवनिर्मितीसाठी खुणावत होते. आज मी सर्वार्थाने मुक्त झाले होते. भाकरीचा तुकडा ओवाळून मला छातीशी घेताना आज माझी आई म्हणाली, काय म्हणाली, कसं काय साध्य केलंस ग पोरी तू? मी सहजगत्या बोलून गेले, माय शोधायचंच होतं मला तर जरा पुस्तकात पाहायचं ना. माय शोधायचंच होतं मला तर जरा पुस्तकात पाहायचं. अवाक झालेली माय माझी म्हणाली, खरंच पोरी तू धीराची निघालीस ग. आमचंच चुकलं, तुला पुस्तकात शोधायचं विसरलो आणि तुझ्यासह आमची ही दशा करून घेतली आम्ही. काळजी घे लेकरा, आता जरी तुला दश दिशा मोकळ्या झाल्या असल्या तरी कधी तुझ्या मनाचा सुद्धा बेबुंद बेधुंद अतिरेक झालास तर पुन्हा एकदा पुस्तकातील अशीच एखादी तर्कशुद्ध ओळ हो. मी अतीव समाधानाने आईच्या खांद्यावर विसावले. आईच्या खांद्यावर विसावले तर आई पुन्हा म्हणाली, असेन मी नसेन मी, असेन मी नसेन मी, पण पुन्हा कधी वेळ आलीस तर या तर्क संगत नसलेल्या अतिरेकी पुरुषी अहंकाराला नेस्तनाबूत करण्यासाठी पुस्तकातील ओळ होण्याचं विसरू नको पोरी, अजिबात विसरू नको. पुस्तकातील ओळ होण्याचं विसरू नको, अजिबात विसरू नको. मी ही जवळ घेतलेल्या पुस्तकांची लेक झाले आणि त्यातील असलेल्या ओळींवरून उन्मळून आलेल्या प्रेमाने हात फिरवला. पुस्तकांचे देणं, मूठभर शब्दांची पसाभर ही अशी कथा ओळ आपल्याला कशी वाटली कळवावे. धन्यवाद.